वर्किंग वुमन्स दिसेल क्लासिक. उन्हाळ्यात घाला 8 कॉटन साड्या. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळ्यात काम करणाऱ्या महिला त्यांचे कपाट पुन्हा सेट करू शकतात, कॉटन साड्यांचा समावेश करू शकतात. सध्या कॉटन, लिनेन, खादीच्या साड्यांची क्रेज वाढली आहे. या फोटोवरून तुम्ही कल्पना करू शकता की संपूर्ण गळ्यात ब्लाऊज असलेली कॉटनची साडी किती आकर्षक असू शकते. प्रोफेसर किंवा ऑफिस गोईंग महिला या प्रकारच्या साडी लुकची कॉपी करू शकतात. नोकरदार महिलांमध्ये अजरक प्रिंटची निळी साडी ट्रेंडमध्ये आहे. वजनाने हलके असल्याने तुम्ही या प्रकारची साडी दिवसभर आरामात कॅरी करू शकता. ही उन्हाळ्यासाठी योग्य साडी आहे. काळ्या आणि राखाडी रंगाच्या पट्ट्या असलेली साडी ही वर्किंग वुमन्ससाठी योग्य पोशाख आहे. प्रिटझेल ब्लाऊजने या प्रकारच्या साडीचे सौंदर्य वाढते. या रंगाची साडी तुम्ही ऑफिस किंवा कॉलेजमध्ये कोणत्याही खास प्रसंगी घालू शकता. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज सोबत अजरक प्रिंटची साडी एकत्र करून तुम्ही सुंदर लुक मिळवू शकता. कॉटन किंवा लिनन फॅब्रिकमधील या प्रकारच्या रंगसंगतीच्या साड्या बहुतांशी ट्रेंडमध्ये आहेत. त्यामुळे महिलांच्या शरीरावर एक वेगळीच चमक येते. उन्हाळ्यात तुमची कपाट रिसेट करण्यासाठी तुम्हाला जास्त खर्च करावा लागणार नाही. कॉटन साडीची किंमत 500 पासून ते 3000 रुपयापर्यंत आहे. या किमतीत तुम्हाला चांगल्या दर्जाची साडी मिळेल. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील या सुंदर अशा कॉटनच्या साड्या तुम्हाला हव्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवरून तुम्ही त्या खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.